ठिकाणी उपोषणाला बसला आहात.
नमस्कार.
काय नेमकी नेमकी मागणी काय तुमची नेमकी?
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर त्यांचे उपकेंद्र ओतूर या ठिकाणी गेल्या पाच सहा वर्षापासून आपल्या शेतकऱ्यांनी कांदा विक्री केली असून त्या ठिकाणी राजरत्न ट्रेडिंग कंपनीचे मालक संतोष बरवडे यांना शेतकऱ्यांनी कांदा विकला. त्याला आज पाच वर्ष होऊन गेले. या पाच वर्षामध्ये शेतकरी सारखे हेलपाटे मार मारतात तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत पैसे मिळाले नाही. त्यामुळे मी यांना शेत हे शेतकरी माझ्याकडे आले, मला म्हटले तुम्ही आमच्याकडे लक्ष घाला, म्हणून मी त्यांच्यासाठी लढतोय. तर मागच्या वर्षीसुद्धा मी याच ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. त्यांनी मला शब्द दिला होता की तुम्हाला दोन महिन्यामध्ये पैसे मिळेल. दोन महिन्यामध्ये आज वर्ष झाले तरी त्यांना पैसे मिळाले नाही. म्हणून मी पुन्हा या ठिकाणी आज कालपासून आमरण उपोषण करीत आहे. काल सभापती संजय काळे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी येऊन गेले. तहसील नायब तहसीलदार आले होते, पुन्हा एअर ऑफिसची काही लोकं आली होती, म्हणजे त्यांचे ऑफिसर आले होते. तर मला काही म्हणजे काल त्यांच्या विषय पटला नाही, म्हणून मी पुन्हा म्हणजे आज या ठिकाणी आहे. तर आज त्यांनी मला शब्द दिला आहे, पणन संचालकाची आम्ही परवानगी घेऊ आणि बाजार समितीमध्ये जे शिल्लक पैसे आहेत त्याच्या त्याच्या म्हणजे त्यातून शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी त्यांना मी मागणी केली की जी ठीक आहे, तुम्हाला जर जमीन घ्यायला पैसे असतील तुम्ही परवानगी घेताय, तसं मग शेतकऱ्यांचे तुमचे पैसे तुमच्याकडे बाकी आहेत तर तुमच्याकडे शिल्लक असलेल्या पैशातून आमच्या शेतकऱ्यांना पैसे द्या. तर त्यांनी सांगितलं आम्हाला पणन संचालकाची परवानगी घ्यावं लागेल. म्हटलं घ्या परवानगी घ्या आणि त्यातून पैसे द्या. जेव्हा तुमचे पैसे येतील, म्हणजे ते कोर्टात गेलेत काही म्हणजे संतोष बरवडे वगैरे ते, तर कोर्टात गेलेत, ज्यावेळेस तुम्हाला निकाल लागेल किंवा त्यांचे जामीनदार आहेत त्यांच्याकडून ज्यावेळेस तुम्हाला पैसे येतील त्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे तुम्ही ते पैसे घ्या आणि बाकीचे पैसे म्हणजे तुमच्याकडे जे आहेत ते आमच्या शेतकऱ्यांना देऊन टाका, म्हणजे ते येतील त्यांचे राहिलेले पैसे ते तुम्ही घ्या. आमच्या शेतकऱ्यांचं काही म्हणणं नाही, फक्त आज रोजी आम्हाला पैसे पाहिजे. काहींचे वडील आजारी आहेत, काहींच्या मुलांना शिक्षणाला पैसे पाहिजेत. जवळजवळ पाच सहा वर्षे आलेत, मग हे लोक सारखी हेलपाटे मारतात. काही अंथरुणाला खेळू नये, काहींना पॅरालिसिस झाला आहे. या सगळ्या गोष्टी असताना जर शेतकऱ्यांना पैसे मिळत असेल तर फार मोठं दुर्दैव आहे. त्यासाठी लवकरात लवकर म्हणजे या महिन्याभरात तरी आम्हाला पैसे मिळायला पाहिजे. किंवा
मग तुम्ही गेल्या वर्षी देखील उपोषण या ठिकाणी केलं होतं, मग या ठिकाणी वर्षभर बाजार समितीला अ, काय प्रयत्नाला यश नाही आले का?
मी पाठपुरावा करत होतो, यांनी पण केलं पाठपुरावा. संत म्हणजे तहसीलदारांक ते बोजा चढवून घेतला सातबाऱ्यावर, ते सातबाऱ्याच्या याच्यावर म्हणजे बोजा चढवणार आणि ते संतोष बडबडे म्हणून आहे ते कोर्टात गेले.
मग तुम्हाला दोन महिन्याच्या कालावधी दिला होता, दोन महिने तुम्हाला पैसे देऊ शेतकऱ्याचे म्हणून, तर आता वर्ष होऊन गेले आहे, आज तुम्ही परत उपोषणाला बसलात.
पैसे दिले नाही म्हणून मी उपोषणाला बसलोय. माझी तीच मागणी का तुम्ही मला दोन महिन्याची मुदत दिली होती, तर दोन महिन्याची मुदत होऊन आज वर्ष आले, वर्ष होऊनही पैसे भेटले नाही, म्हणून मला पुन्हा या ठिकाणी आमरण उपोषणाला बसावं लागलं. धन्यवाद.
आपलं काय आपण विकलं होतं?
कृषी उत्पन्न बाजार समिती. माझं नाव शरद राजाराम बिबवे. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार ओतूर या ठिकाणी दोन हजार एकोणीस वीस या या कालावधीमध्ये कांदे राजरत्न ट्रे ट्रेडिंग कंपनी ओतूर या ठिकाणी कांदे विक्री केले. त्यानंतर व्यापाऱ्यांकडून पैसे देण्यात टाळाटाळ झाली. आम्ही रितसर बाजार समितीला अर्ज केले का आमचे पैसे मिळावेत म्हणून. तर तेव्हापासून आजपर्यंत ही जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपण पाहू शकता, त्यांच्या पायथ्याशीच आहे आपण, आणि तिथं इथं उपोषणाला बसावं लागतंय म्हणजे ही फार मोठी शोकांतिका वाटते. तरी त्यांनी असं परत कधी होऊ नये या दृष्टीने सर्व संचालक मंडळ आणि सभापती साहेबांनी लक्ष घालून या या असं पुन्हा परत उपोषण करावं लागणार नाही याची काळजी घ्यावी.
साधारण जसं किती शेतकरी असेल या शेतकऱ्यांचे पैसे राहिलेले आहेत?
जवळजवळ एक कोटीच्या पुढे पैसे असू शकतात सर्व शेतकऱ्यांचे.
म्हणजे फक्त कांदा उत्पादक शेतकरी त्याच्यामध्ये?
हो, कांदा उत्पादक शेतकरी. मग आता हा न्याय न्यायचा तरी कुठं, किती दिवस पैशाची मागणी करायची, उपोषणाला बसायची वेळच यायला नाही पाहिजे, पण ती दुर्दैवानी येते ही मोठी शोकांतिका वाटते.
सध्या आता कांद्याचं मार्केट डाऊन झालेलं आहे, शेतकरी बेटा कुठे आलेला आहे, याबद्दल आपण काय सांगू?
कांदा उत्पादकांची शे परिस्थिती खूपच दैनंदिन आहे. त्यामध्ये पावसाचं हे अधिक कांद्याला बाजार पण नाही आहेत. आता कांदा कवडीमोल भावाने जातोय, आठ ते दहा रुपये अकरा रुपयाच्या पुढे कांदे आज मार्केटमध्ये विकले जात नाही. त्याच्यामध्ये पहिलेच पैसे शेतकऱ्यांचे मिळाले नाही. अधिक शेतकऱ्यांना आज रोजी बिया बियाण्यासुद्धा खरेदी करायला शेतकऱ्यांना पैसे नाही आहेत. शेतकऱ्यांनी करायचं कसं, हा हा पण खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा आहे.
आपण बाजार समितीला काय आवाहन कराल?
बाजार समितीने त्वरित या कसलेही कोणाची गय न करता त्वरित त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा.